सेमी फायनल या मैदानाचा पास सुटला आणि खरी लढत या सेमी मध्ये आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? एकला मुर्टीकर पळतायत, दोन ला फलटणकर आहेत, तीन ला वाणेवाडीकर आहेत. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसताना मर्दानी जॉकी आड्या विठ्ठलाना लढत झाली. दोन्ही अँगल चेक करा.
का नाही पोरा तुला
हम्म.
त्या गाठी नाही नेत रे. होय रे. तुला गप्प सांगितलं, तुला तर कळायला पण यायचं नाही. होय का? अजून काय? बैल मोर येतोय, सोडतेत ना, सोड सोड सोड. आणि येतेच ना बैल येतोय मोर. राण्या गोंधळ लागतो. राण्याला काय काय नका तू तुमचं बैल राहिला की तुमचं. आ, धर लवकर. काय संबंध?
सेमी फायनल या मैदानाचा पाचचा निकाल, निकाल आहे निकाल, पाचचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पाली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या विठ्ठल ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक.